जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात एक अशी थरारक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली, जी ऐकून माणूस म्हणून आपल्या नात्यावरील विश्वासाचा तडा जाईल. विचार करा, रक्ताचं नातं, सक्का भाऊ जो आपल्यासाठी ढाल बनून उभा राहायला हवा, तो जर प्रेमाच्या मोहापायी तुमचा जीव घेणारा वैरी बनला तर? एका बाईच्या अनैतिक प्रेमासाठी आणि आपल्या सुखी संसाराचा आधार असलेल्या नवऱ्याचाच काटा काढण्यासाठी जर त्याची पत्नीच आपल्या दिरासोबत हात मिळवणी करत असेल तर त्या कुटुंबावर कोसळलेला आभाळ किती मोठं असेल याची कल्पनाही करवत नाही. जालन्याच्या सोमठाणा गावात घडलेला हा खून हा फक्त एका व्यक्तीचा मृत्यू नाही, तर तो आहे मानवी मूल्यांचा, विश्वासाचा आणि पवित्र नात्यांचा खून. काय घडलं नेमकं सोमठाणा गावात? त्या रात्री रक्ताच्या नात्याची कत्तल कशी झाली? याच घटनेचा संपूर्ण घटनाक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बदनापूर तालुक्यातील निकळज शिवारात असलेल्या वाला सोमठाणा तलावात एक अज्ञात मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ माजली. मृतदेह मुरघासाच्या प्लास्टिकच्या जाड बोरीत बांधलेला अवस्थेत होता. एवढंच नाही तर बोरीला दगड बांधून तो पाण्यात फेकल्याचं दिसून आलं. ही माहिती मिळताच बदनापूर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. प्रेत बाहेर काढलं गेलं आणि पोलिसांनी अतिशय बारकाईनं तपास सुरू केला. मृतदेह ज्या पद्धतीने बोरीत बांधून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं फेकण्यात आला होता, त्यावरून हा केवळ अपघात नसून क्रूरपणे केलेला खून असल्याचं स्पष्ट झालं होतं. स्थानिकांच्या मदतीने पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली आणि जे नाव समोर आलं त्यानं संपूर्ण गाव हादरलं. तो मृतदेह होता सोमठाणा येथील तीस वर्षीय परमेश्वर तायडे यांचा. आपल्या तीस वर्षाच्या तरुण मुलाचा मृतदेह अशा अवस्थेत पाहिल्यानंतर त्याचे वडील राम तायडे यांच्या पायाखालची जमीनच सरकली. परमेश्वराच्या घरचे लोक दुःखाच्या गर्गेत असताना पोलिसांनी मात्र तपासाची दिशा निश्चित केली. परमेश्वराच्या वडिलांनी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी या खुनाचा गुन्हा नोंदवून घेतला. पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. अगदी काही तासातच पोलिसांना या खुनामागचं गूढ उकलण्यात यश आलं. तपासादरम्यान पोलिसांनी परमेश्वरच्या घरातल्या लोकांवर संशय व्यक्त करायला सुरुवात केली. संशयाच्या आधारावर पोलिसांनी परमेश्वरचा अठ्ठावीस वर्षाचा सक्का लहान भाऊ ज्ञानेश्वर तायडे आणि मनीषा तायडे या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पोलिसांनी अत्यंत शांतपणे पण कसून चौकशी केली. या दोघांच्या चेहऱ्यावरचं घाबरलेपण आणि त्यांच्या बोलण्यातला विसंगती पोलिसांच्या नजरेतून सुटली नाही. अखेर पोलिसांच्या प्रश्नांचा मारा आणि पुराव्यासमोर ज्ञानेश्वर आणि मनीषा यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण घटनाक्रम पोलिसांना सांगितला. हे ऐकून पोलीसही काही काळ स्तब्ध झाले. दीर आणि भावजईच्या अनैतिक संबंधातून या खुनाची बीजे रोवली गेली होती. मनीषा आणि तिचा दीर ज्ञानेश्वर यांच्यात मागील काही काळापासून अनैतिक संबंध निर्माण झाले होते. या दोघांच्या प्रेम प्रकरणाची कुणकुण परमेश्वरला लागली होती. परमेश्वर हा त्यांच्या अनैतिक संबंधात मोठा अडथळा ठरत होता. तो नेहमीच दोघांना विरोध करत होता आणि या संबंधात विरोध करण्यासाठी त्यानं अनेकदा दोघांना हटकलंही होतं. पण या दोघांना परमेश्वरचा विरोध असह्य झाला. आता परमेश्वरला कायमचा दूर केल्याशिवाय आपलं प्रेम सफल होणार नाही हे दोघांनी ठरवलं. अखेरीस ज्ञानेश्वर आणि मनीषा या दोघांनी मिळून परमेश्वरचा काटा काढायचा अत्यंत क्रूर आणि घृणास्पद कट रचला. जेव्हा सगळे शांत झोपले असताना या दोघांनी आपल्या नात्यातील सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीलाच कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. सख्या भावाविरुद्ध आणि आपल्या संसाराच्या साथीदाराविरुद्ध त्यांनी हा भयंकर डाव साधला. रात्रीच्या वेळी संधी साधून या दोघांनी परमेश्वरवर हल्ला केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अत्यंत थंड डोक्यानं ज्ञानेश्वर आणि मनीषा यांनी कुऱ्हाडीने वार करून परमेश्वरचा निर्घृण खून केला. ज्या भावानं आपल्याला लहानपणी सांभाळलं असेल, ज्या नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावलं असेल, त्याच व्यक्तीचा जीव घेण्यासाठी त्यांनी कसलाही विचार केला नाही. क्षणार्धात रक्ताचं नातं अनैतिक प्रेमाच्या मोहापायी संपुष्टात आणलं गेलं. खून केल्यानंतर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे पुरावा नष्ट करणं. दोघांनी मिळून परमेश्वरचा मृतदेह मुरघासाच्या जाड प्लास्टिकच्या बोरीत बांधला. मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी बोरीचं तोंड दोरीनं घट्ट बांधलं आणि एवढ्यावरच न थांबता तो मृतदेह पाण्यावर तणगू नये म्हणून त्याला दगड बांधला. यावरून दोघांनी किती थंड डोक्यानं हा खून केला याची कल्पना येते. परमेश्वरचा खून करून आणि पुरावा नष्ट करण्याची पूर्ण तयारी करून ज्ञानेश्वर आणि मनीषा यांनी हा गोणीत भरलेला मृतदेह निकळस शिवारातील वाला सोमठाणा तलावात फेकून दिला. दोघांना वाटलं की मृतदेह तलावात फेकल्यानंतर कोणालाही या खुनाचा थांग पत्ता लागणार नाही आणि तो आपल्या अनैतिक संबंधामध्ये सुखाने जगू शकतील. पण म्हणतात ना, ना देर आहे पण अंधेर नाही. सत्य नेहमीच बाहेर येतं आणि तसंच या प्रकरणातही झालं. अखेर तलावात प्लास्टिकची गोणी दिसल्यानं स्थानिकांनी पोलिसांना कळवलं आणि या भयंकर कटाचा पर्दाफाश झाला. ज्ञानेश्वर आणि मनीषा यांनी आपला गुन्हा कबूल केल्यानंतर पोलिसांनी दोघांनाही तत्काळ अटक केली. बदनापूर पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. केवळ अनैतिक संबंधासाठी सख्या भावाचा जीव घेणारा ज्ञानेश्वर आणि नवऱ्याच्या खुनात दिराला साथ देणारी मनीषा आज पोलीस कोठडीत आहे. ही घटना केवळ एका खुनाची नाही तर दीर भावजय आणि भावाभावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. ज्या घरात लहान भावानं मोठ्या भावाला वडिलांसारखं मानलं पाहिजे तिथंच त्यानंच वैर बनून त्याचा जीव घेतला. ज्या पत्नीने आपल्या पतीला सुखादुखात साथ दिली पाहिजे तिनेच आपल्या दिरासोबत मिळून त्याचा क्रूरपणे घात केला. या घटनेनं सोमठाणा गावावर मोठी शोककळा पसरली आहे आणि नात्यांवरचा विश्वास उडाल्याचं नागरिक बोलतात.